मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्च शिक्षित नेतृत्व असलेले आमदार अमित गोरखे यांना प्रथमच महाराष्ट्र विधान परिषदेत आमदार म्हणून बहुमान मिळाल्याने त्यांचे श्री साईबाबांच्या पावन नगरीत आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. शिर्डी साकुरी शिव येथे त्यांचं आगमन होता शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे, संजय आरणे, शिवसेना वैद्यकीय जिल्हा अध्यक्ष कैलास आरणे, गणेश आहिरे, गणेश गायकवाड, भाऊसाहेब आव्हाड, राकेश आरणे, अनिल आरणे, शिवाजी भोंडगे, मनोज नवगिरे, सुनील अलोट, ज्ञानेश्वर हातांगळे, पिनू आरणे, रुपेश आरणे, तुषार आरणे, रोहित आरणे, साहिल सोळसे, भूषण आरणे, साई शेलार, भगवान खरात, साई त्रिभुवन, साईनाथ आरणे, रोहित पगारे, राहुल आरणे, आकाश आरणे, अशोक गायकवाड, अशोक वाघ, सुनील आरणे, विशाल खरात, विशाल कांबळे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी सांगितले की,
आज शिर्डी व जालना दौऱ्यामध्ये आदरणीय आमदार अमितजी गोरखे या शिर्डीमध्ये आले असता तालुक्यातील शेकडो युवकांनी जमा होऊन जे 30 तारखेला मातंग समाजाचा युवक जोडो अभियान या अंतर्गत जो मेळावा भरवायचा आहे त्या मेळाव्याचे आमंत्रण दिले व गोरखे साहेबांनी त्याबाबत पॉझिटिव्हली सांगितलं की नक्कीच मी या कार्यक्रमाला येईल, जरी माझा कार्यक्रम बुकिंग असेल तरी मी त्याबाबत तुम्हाला योग्य त्या पद्धतीने सांगतो. तरी सर्व समाज बांधवाला एक आवर्जून एक आव्हानही आहे की 30 तारखेला जो आमचा मेळाव्याचा कार्यक्रम आहे, जो सकल मातंग समाजाच्या या नावावर जो मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून समाज बांधवांनी इथं आले पाहिजेत. कारण मातंग समाज हा विखुरला गेला आहे. मातंग समाज हा विचारेदान जरी योग्य असेल परंतु गटातटात जे विभागणी झालेली आहे त्याच्यामुळे मातंग समाजाची एक जी रचना आहे ती अगदी लाईनीमध्ये सगळ्यात माग आहे. तर सर्वांना या युवकांना एकत्र येऊन त्यांचे विचार समोर आणून आपल्या समाजाला एक नंबरचं स्थान कसं मिळवलं जाईल याबाबत आम्ही भविष्यात सर्व गटतट, सर्व मंडळ, जे जे लोक आहेत ते सगळं एकत्र करून जो 30 तारखेचा मेळावा आहे त्याच्यामध्ये आमच्या जे एकतेची ताकद आहे, जे सकल मातंग समाजाची ताकद आहे ती नक्कीच दाखवून देऊ. आणि भविष्यात या युवकांना वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय असेल, वेगवेगळ्या पद्धतीने जे शासनाच्या योजना असेल त्या योजना कशा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जाईल, शैक्षणिक पात्रतामध्ये कशा वाढ होईल याबाबत आम्ही सर्व युवकांनी एक विचार करून एक चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रभर, जिल्हाभर आणि तालुकाभर एक संघटन आम्ही तयार करण्याचं ठरवलं आहे. त्या अनुषंगाने आमचं पहिलं पाऊल म्हणजे 30 तारखेचा जो युवा जोड अभियान आहे त्या अभियानाअंतर्गत जो मेळावा आहे त्या मेळाव्यानंतर सर्व अगदी चित्र स्पष्ट होईल की सामाजिक वाटचाल काय आणि कशी. खरं तर आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे की गोरखे साहेबांनी ज्यावेळेस शपथविधी होती, शपथविधीच्या वेळेस त्यांनी जे संविधान आणि जे लहुजी म्हटलं, कारण जे लहुजी म्हणणारा मला तर वाटतं आमदारामध्ये पहिला असा आमदार आहे. त्याबाबत सर्व युवकांच्या ज्या मनात आहे त्यांच्याविषयी जी भावना आहे ती भावना अगदी आदरणीय झाली आहे आणि त्या भावनेमध्ये आम्ही गोरखे साहेबांना एक मान सन्मान म्हणून सगळ्यांच्या मनात ते बसलेले आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना कशी ताकद देता येईल, त्याचबरोबर आमचे सचिनजी साठे जे अण्णाभाऊ साठेंचे वंशज आहे या दोघांना आम्हाला कशी ताकद देता येईल ते आम्ही सर्व जिल्ह्यातील मातंग समाज असेल आम्ही एकजूट होऊन त्यांना नक्कीच भविष्यातील पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना आमचा खांदा देऊ, एवढं तुम्हाला सांगतो.
आम्ही अमित गोरखे साहेबांना भेटलो, असं वाटलंच नाही की ते आमदार आहे म्हणून, एकदम कार्यकर्ते म्हणून आमच्या घरातले एक व्यक्ती म्हणून वाटले नाही का. आणि ते आमच्यासोबत बोलले. प्रत्येक जेवढे युवक होते कमीत कमी 200 ते 300 युवक त्यांची 5 वाजल्यापासून वाट बघत होते. त्यांनी प्रत्येकाला टाइम देऊन प्रत्येकासोबत फोटो काढले आणि पूर्ण सगळ्यांना टाइम दिला. आता जे आम्हाला अमित गोरखे साहेबांचं जे नेतृत्व भेटलंय आमच्या समाजासाठी, आमचे युवक आम्हाला शिकायला भेटेल की आमचे नेतृत्व अमितजी गोरखे साहेब करताय, त्यांच्या याच्यातून आम्ही काय काय शिकू, आम्हाला कसं न्याय मिळवून देतील हे साहेब आम्हाला नक्की न्याय मिळवून देतील. आम्ही आज ते दाखवण्यासाठी साहेबांना कमीत कमी 100 ते 200 तरुण एकत्रित येऊन साहेबांचा आम्हाला माहीत नसताना पण 1-2 तासात सर्व हे करून सुरेश भाऊ आरणे असेल, संजीव आरणे असेल, हे सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून आज आम्ही 1 ते 2 तासात साहेबांचा पूर्ण म्हणजे वेळात वेळ काढून सगळे 100 ते 200 युवक जमून साहेबांचा सत्कार वगैरे केला. व यापुढे ही साहेबांच्या पाठीमागे आम्ही राहता तालुक्यातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या पाठीमागे युवक कसे उभे राहतील याचा प्रयत्न करू व पूर्ण युवक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील.
साईबाबांवर माझी प्रचंड आस्था आहे, प्रचंड प्रेम आहे. कारण मी इथं आत्तापासून येत नाहीये, मी 1998 पासून येतोय आणि सातत्यानं ही श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेचं प्रतीक मागं पण मी नेहमी आल्यावर माझे मित्र त्रिभुवन यांनाच मी फोन करत असतो. पण आज खूप आनंद वाटला की मला विधान परिषद मिळाल्यानंतर जे मला शिर्डीला यायचंच होतं आणि त्या दर्शनाला मी आलो. मनोभावे दरवर्षी मी प्रयत्न करत असतो वर्षातनं दोनदा तीनदा येण्याचा आणि इथं आल्यानंतर जी मनशांती मिळते ती कुठेच मिळत नाही.